श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur College of Physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
जर शाळेतून हे ज्ञान घेण्याची गरजच नसती तर आज हे शाळा हे अस्तित्वातच राहिल्या नसत्या. आपल्या सर्व विद्यार्थी बालमित्रांना सगळ्यांना माहीत आहे आणि सर्वांनी बघितले असेल टीव्हीवर की एक मुलगा असतो जन्मापासून जंगलात टाकलेला. मोगली मालिका कोणी बघितली का? तो मोगली काय असतो, त्यांना जन्मापासून एका जंगलात सोडलेला असते, कुठल्या शाळेचं ज्ञान नसते किंवा समाजामध्ये कसा वागावं, त्याला कपडे घालण्याचे ज्ञान असते, तो एक जंगलातच राहणारा असतो. त्याच्यातून आपल्यात काहीच फरक राहिला नसता आपण ही शाळा जर नसती तर, आणि आपण जर समाजात राहत नसतो.